नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण ethrel ethephon या उत्पादनाविषयी, प्लांट ग्रोथ रेग्युलेटरविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर याची आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तसेच याचा आपण वापर केल्यानंतर पानांची स्थिती, हवामान, द्राक्ष व्हरायटी, इथ्रेलची फवारणीची वेळ तसेच फायदे, याचा वापर आपण कधी केला गेला पाहिजे, याचे आपल्याला जास्त रिझल्ट कसे भेटणार, अशा अनेक प्रकारच्या गोष्टींबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. तर मित्रांनो, ethrel एक आपल्याला प्लांट प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणून काम करत असते. तर इथ्रेलचा वापर आपण जास्त करून आपण द्राक्ष बागेमध्ये करतो. तर मित्रांनो, इथ्रेलचे आपण थोडक्यात फायदे बघूया. तर इथ्रेलची फवारणी केल्यानंतर पाने हळूहळू पिवळे पडत व पानगळ होत असते. त्यानंतर पानातील कार्बोहायड्रेट खताचे घ घटक काडीत साठवले जात असतात. छाटणी करून पेस्ट केल्यानंतर जेव्हा डोळे फुटून बाहेर येतील तेव्हा हे कार्बोदके व खताचे घटक प्रायमरी वाढीसाठी पूरक ठरत असतात. तसेच आपल्या द्राक्ष बागेमध्ये जे घडजिरण्याचे प्रमाण हे कमी होत असते. त्यानंतर पानगळ झाल्यामुळे बाग ही एकसारखी फुटत असते, फ्लावरिंग एक समान येत असते. त्यानंतर आपण इथ्रेलची जेव्हा फवारणी करतो त्यानंतर आपल्याला इथ्रेलच्या फवारणीचा आणि पावसाचा एक काय संबंध आहे या संदर्भात आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. इथ्रेलची फवारणी करताना किमान एक ते दीड तास पाऊस पडायला नको, जेणेकरून पाने पूर्णपणे सुकून गेली पाहिजे व ते शोषले गेले पाहिजे. इथ्रेलची फवारणी केल्यानंतर लगेचच पाऊस जर आला तर आपल्याला परत पन्नास टक्के डोस घेऊन रिपीट आपल्याला स्प्रे करावा लागतो. तर इथ्रेलची फवारणी केल्यानंतर आपल्याला चांगले परिणाम मिळवण्यासाठी आपण काय उपयोग आपण म्हणजे काय उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर इथ्रेलच्या फवारण्या अगोदर आपण प्लॉटला पाणी देऊन रूट झोन कार्यरत करून घ्यायला पाहिजे. त्यासाठी पाऊस नसेल तर जमिनीत ओल असणे, तसेच ethrel अगोदर चार ते पाच दिवस प्लॉटला पाणी देऊन घेतले गेले पाहिजे. ethrel फवारणीचे चांगले परिणाम मिळवण्यासाठी आपण फवारणीसाठी वापरण्यात येणाऱ्या पाण्याचा पी एच हा पाच पॉईंट पाच किंवा आपण सहाच्या दरम्यान आपला असला गेला पाहिजे.
त्यानंतर पानांच्या स्थितीनुसार इथरेलचे प्रमाण आपण थोडक्यात जाणून घेऊया. आपण द्राक्षाच्या छाटणीच्या किमान वीस ते पंचवीस दिवस अगोदर इथरेलचा आपण वापर केला गेला पाहिजे. जर झाडाचा अतिशय चांगले पाणी असतील तर आपण प्रति लिटर पाण्यास आपण साडेतीन ते चार मिली किंवा दीड मिली आपण प्रति लिटर प्रति एकर याप्रमाणे दीड लिटर पाण्यासाठी आपण याचा वापर केला गेला पाहिजे. एकरी आपण चारशे लिटर द्रावण करून फवारणी केली गेली पाहिजे. पाने पंचवीस टक्के खराब झालेले असल्यास आपण दोन पॉईंट पंच्याहत्तर मिली आपण याचा प्रति लिटर आपण वापर केला गेला पाहिजे व पाने आपली पन्नास टक्के खराब खराब झालेले असल्यास आपण अडीच मिली प्रति लिटर याप्रमाणे एकरी चारशे लिटर द्रावण करून याची फवारणी केली गेली पाहिजे. आणि पानांची खूपच गर्दी असल्यास चारशे लिटरऐवजी आपण साडेचारशे लिटर द्रावण करून ही फवारणी घेतली गेली पाहिजे. या पवा याप्रमाणे फवारणी नियोजन केल्यास एकदम गळून न जाता पाने हळूहळू गळतील आणि स्टोरेज हे चांगले होण्यास आपल्याला मदत होईल. त्यानंतर मित्रांनो, आपण ही फवारणी केल्यानंतर आपण एक काळजी घेतली गेली पाहिजे का ethrel फवारणीनंतर आपण प्लॉटला पाणी द्यायचे नाही आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली थोडक्यात ethrel या प्लांट ग्रोथ रेग्युलेटरविषयी माहिती. तर द्राक्ष शेती संदर्भ संदर्भात तसेच कांदा तसेच टोमॅटो असे अनेक वेलवर्गीय पिकांसंदर्भात जर कोणाला डाऊट्स असतील, काही पिकासंदर्भात जर शंका असतील तर त्यांनी आपल्याला नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता किंवा आपला नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही आपल्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तर माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.